31 जुलै 2014 हा दिवस सारा महाराष्ट्र विसरणार नाही. पुण्याच्या आंबेगावातील माळीणगाव मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं आणि 151 नागरिकांचा झोपेतच मृत्यू झाला. या घटनेची आठवण करून देणारी आणखी एक घटना दूरदेशी सुदान या आफ्रिकन देशात घडली. तिथं पश्चिम भागात भूस्खलन झालं आणि एक गाव पूर्णपणे ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं. यात गावातील सर्वच्या सर्व नागरिकांचा मृत्यू झाला, बचावला केवळ एक जीव. काय घडलं नेमकं पाहूया एक रिपोर्ट. सारं जग अफगाणिस्तानमधल्या भीषण भूकंपाच्या धक्क्यातून सावरत असतानाच सुदानमधल्या दुर्घटनेनं पुन्हा एकदा सारं जग स्तब्ध झालं. कारण सुदानच्या पश्चिम प्रांतातील माराब पर्वतरांगांमध्ये दारफूरमध्ये तरासिन गावात भूस्खलन झालं. पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या गावावरच सारा मातीचा ढिगारा येऊन कोसळला आणि क्षणात सारं हसतं खेळतं गाव लुप्त झालं. यात गावातील 1000 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर केवळ एक जण बचावलाय अशी माहिती सुदानच्या लष्करानं दिली आहे. लिबरेशन मूव्हमेंट या संघटनेच्या ताब्यात हा परिसर येतो. सध्याच्या गृहयुद्धात हा गट सहभागी नसला तरी देशाच्या पश्चिम भागावर या गटाचं प्राबल्य आहे. याच गटानं भूस्खलनाचे काही भीषण फोटो पोस्ट केलेत आणि आंतरराष्ट्रीय संघटनांकडे मदत मागितली आहे. तर सुदानमधील सध्याच्या सरकारनं या दुर्घटनेबाबत दुःख व्यक्त केलंय. मदतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असंही सांगितलंय. ज्या तारसीन गावावर हा मातीचा डोंगर कोसळलाय तिथं जाण्यासाठी केवळ एक पायवाट आहे आणि तिथं पायी किंवा गाढवावरूनच प्रवास करता येतो. हे गाव सक्रिय ज्वालामुखींच्या पर्वतरांगांमध्ये येतं. या ज्वालामुखी क्षेत्राची उंची 3000 मीटरपेक्षा जास्त आहे. ही ज्वालामुखी साखळी अल्फाशरच्या नैऋत्येस 160 किलोमीटर पसरलेली आहे. हे एक लष्कर आणि RCF मधील संघर्षाचं केंद्रही मानलं जातं. तसंच हा परिसर अल्फाशर आणि त्याच्या आसपासच्या भागात लढाईमुळे पळून जाणाऱ्या विस्थापित कुटुंबांसाठी एक केंद्र बनला होता. युनिसेफच्या मते जागतिक वारसा स्थळ असलेल्या या पर्वतरांगेत प्रचंड पाऊस पडतो. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून या परिसरात मुसळधार पाऊस कोसळतच होता. अनेक भागात काल परवापर्यंत पूरस्थितीही निर्माण झाली होती. त्यातच आता हे भूस्खलन झालंय. त्यामुळे सुदानमधली स्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. सुदानमध्ये गेले काही वर्ष गृहयुद्धही सुरू आहे. आधीच गृहयुद्धामुळे अनेक सुदानी नागरिक विस्थापित झालेले असताना अशा नैसर्गिक आपत्तींमुळे आणखी अडचणी वाढल्या आहेत. सुदानमध्ये हे गृहयुद्ध सुदान सैन्याच्याच दोन प्रमुख गटांमध्ये सुरू आहे. 15 एप्रिल 2023च्या रमजानपासून या कलहाला सुरुवात झाली. अब्देल फतह अल बुरहान यांच्या नेतृत्वातील सुदानचं सशस्त्र दल म्हणजेच SAF आणि निमलष्करी रॅपिड सपोर्ट फोर्सेसमध्ये हे गृहयुद्ध सुरू आहे. उपलब्ध आकडेवारीनुसार 14 नोव्हेंबर 2024 पर्यंत एकट्या खार्तूम राज्यात 61,000 नागरिक मारले गेले. 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत सुमारे 80 लाख नागरिक विस्थापित झाले. 3.5 लाख नागरिकांनी इतर देशांमध्ये शरण घेतली आहे.
त्यामुळे दोन गटांत विभागलेल्या देशात अशी नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा जनतेची सुरक्षा राम भरोसेच म्हणावी लागेल. रविवारचं भूस्खलन हे अलीकडच्या काळातील सर्वाधिक भीषण नैसर्गिक आपत्ती असल्याचं सांगितलं जात आहे. जुलै ते ऑक्टोबर या मोसमी पावसाच्या काळात दरवर्षी देशात हजारोंचा पुरामध्ये बळी जातो. गेल्या वर्षी रेड सी प्रांतातील पूर्व भागात धरण कोसळून सुमारे 30 जणांचा मृत्यू झाला होता, अशी माहिती संयुक्त राष्ट्रांनी दिली आहे. एकूणच सुदानमध्ये गेल्या कित्येक दशकांपासून आंतरराष्ट्रीय संघटनांच्या मदतीवरच सारी भिस्त आहे. आताही पूर आणि भूस्खलनांच्या विळख्यात अडकलेल्या सुदानला आंतरराष्ट्रीय मदतीशिवाय दुसरा पर्याय नाही. Bureau report, NDTV Marathi.